लहानपण देगा देवा. काळुगड्यांचा सदा, आमचा भाऊ मोहन व मी असा मराठी शाळेतला आमचा तिघांचा गँग. कुठंही जायचं झालं तरी आम्ही तिघंही एकत्रच असायचो. सदा मोहनच्या वर्गात, मी त्यांच्या मागे एक वर्ष. पण आम्ही तिघं एकमेकाशिवाय राहत नव्हतो. आम्ही फिरायला जायचो, वनभोजन करायचो, भाड्याची सायकल घेऊन लांबवर फिरून यायचो. अधूनमधून सदाच्या शेताकडे पण जायचो. आमच्यापैकी कोणाची एकाची जरी कोणी कळ काढली तरी आम्ही तिघं मिळून त्याचा समाचार घ्यायचो. त्यामुळे आमच्या नादाला कोण लागत नसे. वेगवेगळ्या शाळांमध्ये गट संमेलनं असायची. माझा व मोहनचा आवाज चांगला असल्यामुळे आम्हा दोघांना ईशस्तवन आणि स्वागत पद्य म्हणायला बोलावलं जायचं. परत येताना आम्हाला शिक्षक लोक नारळ आणि काही बिदागी वगैरे द्यायचे. निबंध लेखन, हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा वेगवेगळ्याच गावामध्ये आयोजित केलेल्या असायच्या. आम्ही तिघही भाग घेत असू. आम्हाला प्रशस्तीपत्रे मिळायची. एकदा असंच आम्ही चुरमुरे फुटाणे घेऊन एका झाडाखाली खात बसलो होतो. सदाची नजर झाडाखाली असलेल्या पिंजराच्या काडीकडे गेली. त्यानं ती पिंजराची काडी हळूहळू ओढायला सुरुवात केली. मी त्याला विचारलं, अरे हे काय करतोस? थांब, इथं काहीतरी आहे, असं तो म्हणाला आणि त्या पिंजराच्या काडीवरील माती हातानं उकरू लागला. काय आहे इथं? मोहननं विचारलं. गंमत बघत राहा, काय दिसतंय बघूया, सदा म्हणाला. हळूहळू त्यानं संपूर्ण माती उकरून काढली. आतमध्ये बरेच पिंजर पसरलेले होते. त्यानं पिंजराच्या सर्व काड्या दूर केल्या आणि आम्हाला ते दृश्य दिसलं. आतमध्ये भरपूर असे आंबे होते. अरे, यात तर आंबे आहेत, मी म्हणालो. होय, सदा म्हणाला. अरे कुणीतरी यामध्ये आंबे पिकत घातलेत. याला आडी घालणं असं म्हणतोय आम्ही. आम्ही सर्व आंबे बाहेर काढले, मोजले. जवळजवळ शंभरच्या वर आंबे होते. पटकन हे आंबे घेऊन बाजूला कुठेतरी आडोशाला जाऊया असं म्हणून त्यानं होतं तसं पिंजर त्या खड्ड्यात घातलं, वर माती घातली आणि आम्ही खड्डा पूर्ववत केला. आम्ही ते सर्व आंबे बाजूच्या आडोशाला एका उसात नेले. तिथं बसून मनसोक्त खाल्ले. काही खूपच पिकलेले होते, काही अर्धवट पिकलेले होते, तर काही आंबट होते. उरलेले सर्व आंबे आम्ही तिघांनी वाटून घेतले आणि घरी आलो.
असं काही ना काहीतरी उद्योग आमचं सुरू असायचे. आमच्या शाळेची वेळ अकरा ते दोन आणि तीन ते पाच अशी असायची. मध्ये दोन ते तीन जेवणाची सुट्टी असायची. यावेळी दुपारच्या सुट्टीत आम्ही घरी जेवायला येत असू. जेवून परत शाळेत जाताना काहीतरी खायला पाहिजे असायचं. काही वेळा घरातल्या भुईमुगाच्या शेंगा खात तर काही वेळा ऊस खात खात शाळेत जात असू. आपण आज दुपारच्या सुट्टीत पेरू काढूया काय? सदा म्हणाला. होय, मानगावकरांच्या परड्यात पेरूचं झाड आहे, भरपूर पेरू लागल्यात, मोहन म्हणाला. अरे पण तो मानगावकर म्हातारा अतिशय खडूस आहे, सापडलो तर काही खरं नाही, मी म्हणालो. परड्याकडचं दार बंद असताना आपण जाऊया, सदा म्हणाला. त्या दिवशी दुपारचं जेवून शाळेकडे जाताना पाहिलं तर मानगावकरांचं परड्याकडचं दार बंद होतं. आम्हाला ही संधी चांगलीच मिळाली. तिघही कुंपणातून आत शिरलो. सदा झाडावर उंच चढला आणि एक एक पेरू खाली टाकू लागला. आम्ही तो झेलू लागलो आणि खिशात ठेवू लागलो. एवढ्यात दाराचा अडणा वाजला. मी आणि मोहन पटकन कुंपणातून बाहेर येऊन रस्त्यावर उभा राहिलो. सदाला पटकन झाडावरून उतरता आले नाही. तो झाडावर तसाच हालचाल न करता लपून बसला. मानगावकरांचा म्हातारा दार उघडून बाहेर आला. पायऱ्या उतरून खाली आला. त्यानं परड्यात इकडे तिकडे पाहिलं. परड्यातल्या एका आडोशाला लघवी केली आणि तो परत पायऱ्या चढून वर गेला. आम्ही हुश केलं. दार बंद करताना त्याचं लक्ष झाडावर बसलेल्या सदाकडे गेलं आणि तो ओरडला, अरे चोरा, पेरू काढतोस काय? थांब आलो, असं म्हणून पायऱ्या उतरून तो म्हातारा खाली आला. गडबडीमध्ये सदा झाडावरून खाली उतरताना त्याचा पाय झाडावरून निसटला आणि तो कुंपणात पडला. त्याला काही केल्या उठता येईना. तरी म्हटलं दररोज पेरू कोण काढतंय, आज सापडलास, थांब तुला दाखवतो हिसका, असं म्हणून म्हातारा पडलेल्या सदाला बदडू लागला. हातानं पायानं जमेल तसं तो त्याला बुकलू लागला. सदाची अवस्था अतिशय वाईट झाली. एक तर तो काट्याकुट्यात पडला होता, त्याला उठता येत नव्हतं आणि म्हातारा तावा तावानं त्याला मारत होता. शेवटी म्हातारा काहीच ऐकत नाही म्हटल्यावर सदानं शेवटचं हत्यार बाहेर काढलं. तो मोठ्यानं भोकाड पसरून रडू लागला. परत चढशील काय झाडावर, चढशील काय, असं म्हणत म्हाताऱ्यानं मार थांबविला.
नाही चढणार, मारू नका, सदा म्हणाला. म्हाताऱ्यानं त्याला काट्याकुट्याच्या कुंपणातून हाताला धरून बाहेर काढलं. सदा उभा राहताच त्याला म्हाताऱ्यानं रस्त्यावर ढकललं. जा आता, पुन्हा आलास तर तंगडी मोडीन, असं म्हणून म्हातारा घराकडे निघून गेला. रस्त्यावर आल्यावर आम्ही सदाचे कपडे झाडले, हातपाय पुसले, इनशर्ट व्यवस्थित केला आणि सायकल घेऊन शाळेकडे आलो. उशीर का झाला विचारलं तर सर्वांनी एकच कारण सांगायचं असं ठरलं. घंटा झाली होती. गुरुजी व्हरांड्याच्या दारातच छडी घेऊन उभे होते. या लेट का झाला? मास्तरनी सदाला विचारलं. गुरुजी, सायकल पंक्चर झाली, सदा म्हणाला. गुरुजींनी सदाच्या हातावर एक छडी मारली आणि म्हणाले, जा वर्गात. तुला लेट का झाला? त्यांनी मोहनला विचारलं. सायकल पंक्चर झाली, मोहन म्हणाला. तुझी पण सायकल पंक्चर झाली का? असं म्हणून त्याला एक छडी मारली. हा, तुला वेळ का झाला? शेवटी त्यांनी मला विचारलं. गुरुजी, सायकल पंक्चर झाली. तिघांचं एकच उत्तर असावं म्हणून मी पण म्हणालो. लेको, तिघांची सायकल एकाच वेळी कशी काय पंक्चर होती रे? गुरुजींनी विचारलं. गुरुजी, आम्ही तिघही एकाच सायकलवर होतो, मी म्हणालो. थांबा, तुमच्या सायकलची हवा सोडतो, जावा संध्याकाळी चालत, असं म्हणून तावा तावाने गुरुजींनी सायकलची हवा सोडली. गुरुजी, संध्याकाळी तुम्हालाच चालत जावं लागणार, आम्ही तुमचीच सायकल घेऊन गेलो होतो. आम्ही असं म्हणताच गुरुजींनी कपाळावर हात मारून घेतला. Thank you.